चालू आहे आता इकडं ब्लाऊज शिवायचं काम मस्त.
और है ना, अभी मुंह हाथ कुछ भी धोया नहीं है.
हम्म.
मैं तीन बजे से मशीन पे ही बैठी हूँ.
हा ना.
अभी उठी नहीं मैं.
किती शिवले आज?
दोन.
आणि या हप्त्यामध्ये खूप ब्लाऊज शिवायला आलेले सुरेखाला.
या हप्त्यात नाही, कायमच ब्लाऊज असते, तुम्हाला फक्त या हप्त्यात दिसू राहिले.
रात्री पण अं, बरेच वेळ शिवले ना, दोन वाजेपर्यंत.
अर्जंट ब्लाऊज असल्यावर द्यावं लागतं काढून.
आणि डिझाईनचे ब्लाऊज शिवलेले आज जास्त.
नाही, डिझाईनचे नाही.
हा डिझाईनचेच आहे ना?
डिझाईनचा नाही हा, याला लय टाइम लागतो शिवायला, सटकतो वेलवेट काय.
मग हा का? तिकडं अनुचा चालू आहे अभ्यास. अनुची आता सी ई टीची परीक्षा आहे.
सीईटी
<laughs> कोणती आहे अनु आता?
C V Raman.
C V Raman ना? सी व्ही रमन ना? सी व्ही रमन, सी व्ही रमनची परीक्षा आहे, त्याच्यामुळे माणूस चालले अभ्यास.
स्वतःलाच माहिती नाही कोणते पेपर आहे.
सी व्ही रमन, मला वाटलं सी ई टी. तर इकडे चालू आहे दादूचा अभ्यास. अभ्यास छानपैकी चालू आहे दादूचा इकडं. इकडं तनूचा आणि कृष्णाचा पण चालू आहे अभ्यास. छानपैकी अभ्यास चालू आहे आज. सुरेखाची काय कॉमेंट आहे? काय?
तिची ना सायन्सची होमवर्कची वही हरवली आहे.
हं.
मला व्हिडिओ सांगू का, अनुष्काची वही हरवलेली आहे, कोणाला सापडली तर आणून द्या.
हो ना, तेच ना. कमेंट करून नक्की सांगा, कोणाकडे असेल तर पाठवून द्या. आणि आमचा ॲड्रेस पण आता आम्ही ना अं, हे करू, पिन करून आहे ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो.
तिचे ना ग्रुप आहेत पूर्ण दहा पूर्ण ग्रुप आहेत, लिहून झाले ते पाच चेक करून झाले आणि वहीच हरवली.
मला तरी असं वाटतं अनुष्काने तिच्या मैत्रिणीला दिली असं ना अनु तुझ्या.
नाही, तिने सगळ्या मैत्रिणींना द्यायला दिली.
मग तुझी वही मी देईन शोधून, पण मला काहीतरी द्यावं लागेल गिफ्ट. काय
मग तुमच्याकडे असेल, तुम्ही लपून तर नाही ठेवले ना?
मी ठेवलेली आहे क्रव पाठाची ना आहे माझ्या लक्षामध्ये, पण अं, अनुष्काकडे थोडेसे स्कॉलरशिपचे पैसे असेल तर मग तिने मला गिफ्ट द्यावा काहीतरी.
आणि गिफ्ट द्यावं लागेल.
चालेल ना? हो. तर अनुष्काचा उद्या एक ब्लॉग येणार आहे, मिनी ब्लॉग, त्याला पण खूप तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब जास्त करा.
काही पण तिला अभ्यास करू द्या, लॉकच्या नादी लागल्यावर तिचा अभ्यास जातो.
हो ना.
हम्म.
तर सुरेखाचं चालू आहे इकडे जुकू जुकू आगीन गाडी चालू आहे, जुकू आगीन गाडी.
बाई जुक जुकच करावं लागत याला.
ते अस्तर आणायची ते चाल माझ्याकडे, अस्तर आणायची ना. हॅलो फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आम्ही केलेलं आहे खूप दिवसातून मच्छी प्लॅन. आज मच्छी बनवायची आणि जवळजवळ दोन वर्ष झालं होतं तेव्हा अनुच्या नगाशामध्ये ना एक काटा अडकला होता मच्छीचा आणि डायरेक्ट रक्त आलं तिथून.
लय दिवसाचे. डायरेक्ट आतमध्ये अडकला होता.
तर आम्ही एवढं घाबरलो होतो, दोन वर्षापासून मच्छीच खाल्ली नाही, घरामध्ये आणलीच नाही,
घरात नाही खाली, बाहेर खाली, बाहेर घरात नाही आणली.
पण बाहेर खाल्ली होती. म्हणजे अश्विनीच्या घरी खाल्ली होती आपण एकदा, त्याच्यानंतर सासरवाडीला पण खाल्ली होती.
नाही आणून नाही आपण खाली ती.
आणून नाही खाल्ली पण तेव्हापासून आहे ना. तर मग घरामध्ये आणू आज पण नको नको म्हणत होती, पण कोंबड्यांना बर्ड फ्लू आला, त्याच्यामुळं काय आम्ही चिकन खात नाही.
त्याच्यामुळं घरात पण नव्हते
मग म्हटलं चला आता म्हटलं मच्छीचं आणू. तर मस्त मी आज बांगडा मच्छी आणलेली, बांगडा
बांगडा आहे का?
चिलापी.
चिलापी.
चिलापी आहे का? हां हां, चिलापी आणलेली. तर चिलापी खूप छान टेस्टी लागते, त्याच्यामुळे चिलापीच घेऊन आलेलो आहे. इकडे स्वच्छ करून आणलेली, फक्त आता दोन चार पाण्याने चांगली धुवून स्वच्छ धुवून घ्यायची.
स्वच्छ धुवून आणले ना ते, स्वच्छ करून आणले.
आणू तू सांग बरं, तुझं काय आहे मत आहे माशांविषयी?
हे नऊ टाकली पप्पा.
मग दीड के जी ते.
तू खाणार आहे की नाही सांग आणू?
नाही, मी रस्सा खाणार आहे.
फक्त रस्सा खाणार आहे का?
नाही खाईन ते आज.
हा. अच्छी बघ.
किती भारी ते भारी द्याला.
तर आता इकडं मच्छी आणलेली, खूप छान मच्छी, एकदम फ्रेश आणलेली, मी साफ करून आणलेली मी, माझी ताजी एकदम
ई ओ पप्पा एवढं जवळ.
काय
अशी जिवंत मच्छी होती बरं का होती, त्या बॉक्समध्ये होती ना, ती अशी वळवळ करायची अशी.
त्या फ्रीजर मध्ये ठेवता, वळवळ नाही करत.
आणि मग आता आहे ना छानपैकी दोन चार पाण्याने धुवून घेऊ आणि अनुच्या हाताने आज फ्राय करणार आहे मस्त.
मला नाही.
वता पाणी कोणतरी वत
चला आता मग. तर फ्रेंड्स आज आणू आहे ना मस्त छानपैकी मच्छी बनवणार आहे.
अनुला शिकवायची आज मच्छी फ्राय.
अनुला शिकवायची आज मच्छी. तू काय घेऊन राहिली का ती?
मच्छी फ्राय शिकवायची बी आणि खायची बी शिकवायची.
तर आता मस्त एकदम फ्रेश मच्छी आणलेली, धुवून घेतलेली एकदम छान. तर इकडं घेतलेले गरम मसाले, इकडं भाजीचा मसाला काढलेला आहे.
ते तसंच टाकायचं.
तर इकडं सुरेखा डाळ भाजून घेते, थोडीशी डाळ भाजून टाकली ना मग छान भाजी होती ना.
हम्म.
तर अनुच्या हाताने आज रेसिपी बनवायची एकदम छान छान. अनुची अनु आहे ना खूप छान मच्छी फ्राय करते,
खाल्लं पण नाही आज.
खूप छान मच्छी फ्राय बनवते. वाव. आणि किचनमध्ये अनुला ना खूप इंटरेस्ट आहे, रोज डेली किचनमध्ये असते. आणि आता वाजलेले आठ, सायरन झालेले आठ आज.
हम्म. आणि तुम्हाला लागलेली भूक.
मला काय दहा वाजता दिलं तरी मला भूक नाही लागणार.
हा ना.
टोमणे नको हाणू, बायकोचे नुसते टोमणे असतात, टोमणे जास्त मारू नये नवऱ्याला.
आज मला तुमच्या हातची खायची होती थोडी.
तुझ्या हातची तर कधीतरी खाऊ दे, माझ्याच हातची खात आली आतापर्यंत,
किती काय ए पप्पानी कधी केले सांगा आलू केले का पप्पानी?
माझ्या हातचीच खात आली बाई आतापर्यंत. तुझ्या हातची तरी कधीतरी खाऊ दे मला.
आलू तू पप्पाच्या हातची खायला की माझ्या हातची खायला? कोणाच्या?
बंद करा आणून जळून जाईन ती बाबड्या, कमी कर थोडं तेल नाही टाकलं काय नाही.
काही गरज नाही, मसाले परतूनच घ्यायचे.
बरं चला, तर आता स्टार्ट झाले मासे करायला. मासे करताना पहिले ना आपल्याला भाजी करताना पहिले पीस आहे ना फ्राय करून घ्यायचे. कमी तावे तोपर्यंत टाक. हां, भाजीतले पीस एकदा फ्राय करून घेतले ना वास व्यवस्थित येत नाही त्याचा, वैस वास येत नाही, खायला पण टेस्टी होतात.
चिटकले नाही ना?
नाही
कसं काय असं होतंय?
तसंच राहतं ते.
होतं का पप्पा असं?
तर अनुला प्रश्न पडलेला आहे असं कसं काय दिसतंय. मच्छी बेटा, मच्छी खाने का मस्त पैकी एन्जॉय करने का मच्छी खाके. गॅस थोडा कमी ठेवा मॅडम.
परतू द्या.
पप्पाच्या पुरीचा बॅलन्स नाही.
हा ना, बॅलन्सच संपलाय माझा आज.
जायला का तुमच्या?
माझा रिचार्ज संपलाय रे. मम्मीच्या मोबाईलमध्ये आहे पाहिजे बॅलन्स. असेच एकदा पीस काढून घेतले ना परत परतलेले, आता याच्यामध्ये आपल्याला मसाले परतून घ्यायचे. Very good. वाटण वाटलेला मसाला आपण परतून घेऊ छान पाहिजे. बस ना,
बस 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 बस. लय झालं.
बरोबर आहे.
हे बघ, कांदा लसूण मसाला एक चमचा आणि हा मसाला एक चमचा टाक, एक दीड चमचा.
इकडं मसाले काढायचं काम चालू आहे भाजीसाठी.
हा किती?
अर्धा चमचा आणि खलास नाही टाक.
कलर्स नाही टाक बाळा त्याच्यात.
खलास नाही. थांब, एक पाणी राहू दे, पाणी ओतते.
थोडी हळद पावडर टाक,
हळद पावडर पण.
थोडी टाक ना.
हा, थोडी चिमूटभर.
टाक तेवढी. हां बस,
हम्म. आणि खलास नाही आण मग जाऊ.
थोडी खलासणी टाक. आपण थोडी खलासणी पण ॲड करू, म्हणजे धना पावडर.
ओ wow, Light गई.
ओ my God. तर आता आहे ना का वाटण वाटलेला मसाला परतलेला आहे छानपैकी. आता आपण गरम मसाले ॲड करू त्याच्यात छानपैकी असे परतून घेऊ थोडंसं. त्याच्यामध्ये कोथिंबीर पण ॲड करू.
हा वाव, भारी वास आला.
आला ना?
वास खूप छान आलेला आहे. परतून घेतलेला आहे आपण. थोडीशी आता कोथिंबीर ॲड करू त्याच्यात. आपण परतलेले मासे ॲड करू याच्यामध्ये. हां, त्यामध्ये मासे ॲड केलेले चांगले तेलात परतून घेऊ. त्याला मसाला भिनतो म्हणजे चांगला. त्याला पाणी ॲड. आणू पाणी घे बेटा. अनुपा तुम्ही मला काम सांगता, मी आता युनिव्हर्सिटीमध्ये जाणार आहे पुण्याला आणि तुम्ही मला काम सांगता. अनु म्हणते मी आता एक दोन वर्ष इथे राहणार, मग पुण्याला जाणार, फर्ग्युसन कॉलेजमध्ये ॲडमिशन घेणार.
बस का?
तर सुरेखाजी तुम्ही
इतका घट्टा पातळ करू.
पाणी टाका अजून. बस, नमक चाटू पाहिजे बेटा.
बस, टाकून पाहिजे नमक लागेल अजून त्यात.
नाही भाऊ, नाही बाबा, असं बोलायचं होतं.
नाही भाऊ, क्यों भाऊ?
नाही भाऊ, नाही भाऊ, कोणती भाषा आहे वो? हाय वो कोणती भाषा? नाही भाऊ, नाही भाऊ, संगमनेरी
चुकून बोलले ना.
ठीक आहे, ठीक आहे,
नाही भाऊ, नाही भाऊ, नाही भाऊ.
बस, ओके ओके.
ओहो ओके. तर भाजीला खूप छान तरी आलेली आहे आता.
हम्म. आता भाकरी करून घ्यायच्या का मग?
वाव, मस्त नाही नाही, पहिले याला मॅनिग्रेट कर, भाकरी करून घेऊ. मॅनिग्रेट करून ठेव ना, मग त्याला मसाला घेऊन देणार.
तर इथे मच्छी फ्राय बनवायचा आहे, त्यासाठी मी मसाले लावून घेतलेले आहे आणि मसाल्यांमध्ये कांदा लसूण मसाला, एव्हरेस्ट मसाला, धना पावडर, लाल तिखट, मीठ हे सगळं एकत्र करून व्यवस्थित असं लावून घेतले आहे आणि त्यामध्ये अर्धा लिंबू पिळा आहे.
इकडे एवढी छान तरी आली. आणू तरी दाखव का जरा त्याच्यामध्ये. हा, अशी दिसली पाहिजे. आणून कळतं पण मग एवढं कळत नाही तरी दाखवायचं. व्हेरी गुड आहे तरी आलेली फिश करी.
तर इथे फिश फ्राय करण्यासाठी घेतलेला आहे रवा आणि कॉर्नफ्लावर. त्यामध्ये मगाशी घेतलेले सगळे मसाले होते ते टाकले आणि आता फिशला दोन्ही साईडने कॉर्नफ्लावर आणि रवा लावून घेतलेला आहे. तर एक एक लावून तव्यावरती ठेवले आणि मंद आचेवर पाच ते सात मिनिटे ठेवले. तर पलटी करायचे आहे अधूनमधून एक दोन वेळा. जर पलटी नाही केले तर ते जळून जातात, त्यामुळे मग एक दोन वेळा पलटी करायचे आणि लगेच तयार होतात आणि शिजतात पण बाहेरून खूप छान कुरकुरीत होतात आणि आतमध्ये मऊ मस्त लागतात आणि खायला पण खूप छान टेस्ट लागते याची. तर चला आता फिश फ्राय पण रेडी झाला आहे. तर आपण व्हिडिओ इथेच एंड करू, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.